जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून इचलकरंजीतील लायन्स क्लबच्या वतीनं रणरागिणी रन मॅरेथॉन आयोजित केली होती. तीन, पाच आणि दहा किलोमीटर अशा तीन गटात झालेल्या या मॅरेथॉनमध्ये चारशेपेक्षा अधिक महिला सहभागी झाल्या होत्या.
इचलकरंजी लायन्स क्लबच्या वतीनं दरवर्षी महिलांसाठी रणरागिणी रन मॅरेथॉन आयोजित केली जाते. यंदाच्या स्पर्धेत चारशेपेक्षा अधिक महिला सहभागी झाल्या होत्या. टी शर्ट, टोपी अशा साहित्याचं वाटप झाल्यानंतर वैशाली आवाडे, महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, निलिमा दिवटे यांच्या हस्ते मॅरेथॉनला प्रारंभ झाला. यावेळी क्लबच्या अध्यक्षा संगीता सारडा, श्रीकांत सारडा, कनकश्री भट्टड, श्रद्धा सातपुते, प्रीती पोद्दार यांच्यासह लायन्स क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते. दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर धावण्याच्या या महिला मॅरेथॉनमध्ये अनेक तरुणी आणि प्रौढ स्त्रियाही सहभागी झाल्या होत्या. आरोग्य रक्षणासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा उपयुक्त ठरतील असा विश्वास लायन्स क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.